पुण्यातील गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सुशिक्षित लोक गुन्हेगारीकडे वळत असल्याने पोलीस यंत्रणा देखील हतबल झाल्याचं दिसतंय. अशातच पुण्यातील चंदननगर परिसरातून एक मन हेलावणारी घटना समोर आली आहे. पुणे शहरात एका अत्यंत हृदयद्रावक घटनेत एका IT अभियंत्याने आपल्या 3.5 वर्षाच्या निष्पाप मुलाचा जीव घेतला. हिम्मत माधव टिकेटी असं मृत मुलाचे नाव आहे. या घटनेनं संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. आरोपी माधव टिकेटी आणि त्याचे कुटुंब मूळचे विशाखापट्टणममधून पुण्यात स्थायिक झाले होते. आरोपी माधवला आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता, ज्यामुळे त्यांच्यात सतत वाद होत असत. गुरुवारी दुपारी देखील त्यांच्यात जोरदार भांडण झालं. रागाच्या भरात माधव आपल्या मुलाला घेऊन घराबाहेर पडला. प्रथम तो एका बारमध्ये गेला आणि नंतर तो एका सुपर मार्केटमध्ये. त्यानंतर तो मुलाला चंदननगरजवळील जंगलात घेऊन गेला. रात्री उशिरापर्यंत घरी परतला नाही. तेव्हा त्याच्या पत्नीने चंदननगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. CCTV फुटेजच्या मदतीने पोलिसांनी माधवचा माग काढला. पहाटेच्या सुमारास माधवला चंदननगरजवळील जंगलात दारूच्या नशेत सापडला. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने आपला मुलाचा खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी जंगलात शोध घेतला असता हिम्मतचा मृतदेह एका ठिकाणी आढळून आला. माधवने आपल्या मुलाचा गळा चिरून खून केला होता. मी हिम्मतला घेऊन बाहेर सिगारेट पिण्यासाठी आलो आहे, असं आरोपीने पत्नीला फोनवर सांगितलं होतं. त्यानंतर दारू पिल्यानंतर हडपसर बस स्थानकावर असताना मुलगा हरवला, अशी उडवाउडवीची उत्तरं त्याने पहिल्यांदा पोलिसांना दिली होती. त्यानंतर पोलिसांना संशय आल्यावर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान या घटनेने टिकेटी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पोलिसांनी माधवला अटक केली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.